स्वार्थी मतलबी स्त्रियांची 18 लक्षणे. अशा स्त्रियांपासून नेहमी सावध रहा. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक लोक स्वार्थी असतात, जे आपल्या स्वतःचाच फक्त विचार करत असतात आणि इतरांचा त्यासाठी फक्त वापर करून घेत असतात. ज्या वेळेला त्या इतर लोकांना त्यांची गरज असते त्यावेळेला ते मागे सरतात, त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करण्यास ते तयार होत नाहीत. या स्वार्थी लोकांची लक्षणे कोणकोणती असतात हे आपल्याला कळणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच आज आपण मतलबी स्त्रियांची 18 लक्षणे जाणून घेणार आहोत. नंबर 1, ज्या स्त्रीला रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय असते अशा स्त्रीच्या संसारात किंवा घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही. नंबर 2, जी स्त्री नवऱ्याचा सतत अपमान करते त्याच स्त्रीमुळे त्या नवऱ्याची कधीही प्रगती होत नाही. नंबर 3, जी स्त्री घरातील म्हणजे सासरमध्ये वडीलधाऱ्या लोकांचा आदर करत नाही ती स्त्री संसारामध्ये कधीही सुख निर्माण करू शकत नाही. नंबर 4, ज्या स्त्रीला पैसा पैसा करण्याची खूप सवय असते, तिला जास्त संपत्तीची हवा असते, ती स्त्री मूर्खासारखे वागून संसार योग्य पद्धतीने करत नाही. नंबर 5, जी स्त्री आपल्या माहेरच्या लोकांचे, आपल्या सासूसासऱ्यांचा अपमान करते, त्यांच्याशी भांडते, आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषाशी संबंध ठेवते ती स्त्री निव्वळ मूर्ख असते. नंबर 6, जी स्त्री आपल्या पतीचे म्हणणे कधीही ऐकून घेत नाही, त्यांच्या प्रत्येक विचाराला विरोध करते, त्याच्याशी वाद घालते, अशी स्त्री स्वार्थी आणि मतलबी असते. नंबर 7, आपल्या सासरच्या घरातून महागडे वस्तू किंवा पैसे चोरून आपल्या माहेरच्या लोकांना देत असते, त्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही. नंबर 8, जी स्त्री सासरमधील जबाबदाऱ्या पार पाडत नाही, सतत माहेरी जाते, आई वडिलांकडे जास्त लक्ष देते, हे संसारातील अडथळा होऊ शकतो. नंबर 9, ज्या स्त्रिया मुलांना विनाकारण मारत असतात किंवा सकाळी उठल्यानंतर कटकटी करत असतात त्या स्त्रिया स्वार्थी असतात. नंबर 10, आपल्या पतीचा अजिबात आदर करत नाहीत ती स्त्री फक्त स्वार्थीच असते. नंबर 11, सासरच्या घरामध्ये झालेल्या गोष्टी बाहेर जाऊन सांगते, सासरच्या लोकांना निंदा बाहेरच्या लोकांसोबत करते, सतत सासरच्या लोकांना नावे ठेवल्यामुळे सासरमध्ये कधीही सुख निर्माण होत नाही.
नंबर 13, नवऱ्याच्या सासरच्या माणसांचा बाहेरच्या लोकांसोबत सतत अपमान करत असते, ती स्त्री घरामध्ये प्रगती करू शकत नाही. नंबर 15, जी स्त्री मेकअप जास्त करते, प्रमाणापेक्षा मेकअप करण्याची सवय असते, अशी स्त्री मेकअपसाठी लागणाऱ्या साहित्यांमध्ये खूप खर्च करते, त्यामुळे नवऱ्याचे आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत नाही. नंबर 16, जी स्त्री घरात स्वयंपाक बनवायला सतत कंटाळते व सतत बाहेर जेवायला जाते किंवा बाहेरचे जेवण मागवणे व ते खाणे, मुलांना वाढणे, पतीला वाढणे, त्यामुळे आर्थिक टंचाई निर्माण होते. नंबर 17, नवऱ्याची कमाई थोडी असताना जी स्त्री घरात मागण्या मोठमोठ्या करते आणि मागितलेल्या गोष्टी नाही दिल्या की त्यावरून वाद भांडणे करते, अशी स्त्री स्वार्थी, मतलबी आणि मूर्खसुद्धा असते. नंबर 18, जी स्त्री फक्त रागीट असतात, त्यांना फक्त नको त्या गोष्टीवरून भांडण काढणे माहीत असते, अशा स्त्रिया फक्त स्वतःचाच विचार करतात, ना नवऱ्याचा ना सासूसासऱ्यांचा, त्यामुळे संसाराचं. त्यामुळे हे लक्षण या स्त्रियांमध्ये असतील तर त्या स्त्रिया सासरमध्ये कधीही सुखी राहत नाहीत आणि त्या स्त्रियांचा संसार सुखी होत नाही. अशा प्रकारे ही काही स्वार्थी आणि मतलबी स्त्रियांची लक्षणे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.